लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यात त्वरित दुष्काळी उपाययोजना लागू करा तसेच शेतकरी बांधवांना शासनातर्फे त्वरित मदत द्या पीक विमा दुष्काळी अनुदान रक्कम ताबडतोब द्याव्या अशा विविध मागण्यांकरिता प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता रेणा मध्यम प्रकल्पामध्ये जलसमाधी आंदोलन करण्यात आले यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे लातूर जिल्हा प्रमुख राजू चौघुले यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले तर पंधरा दिवसात मागणी मान्य न झाल्यास मंत्रालयात तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला आहे प्रहार जनशक्ती पक्ष रेणापूर तालुक्याच्या वतीनं आज आम्ही या ता रेणा मध्य मध्यम प्रकल्प प्रकल्पामध्ये जलसमाधी आंदोलन आम्ही या ठिकाणी केलो नाहीत प्रामुख्याने आमच्या काही मागण्या आहेत आज जर बघितलं तर रेणापूर तालुका फक्त ता कागदौडच दुष्काळ जाहीर केलेला आहे पण त्याची अंमलबजावणी झालेली नाही तर तुम्हाला सांगू इच्छितो रेणापूर तालुक्यामध्ये त्वरित ज्या दुष्काळ उपाययोजना आहेत ते तात्काळ शासनाने या ठिकाणी लागू कराव्यात आमची दुसरी मागणी आहे शेतकरी बांधवांना आपण जर बघितलं मला सांगा पाठीमागा आले फक्त तालुक्यामध्ये पंचनामा पंचनामा करून गेले पण कुठलेल्याच शेतकऱ्याला शासनाने मदत केलेली नाही या शासनाला मी सांगू इच्छितो की आपण ज्या ज्या शेतकऱ्याचे पंचनामा केलेत किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांचं पीक गेले त्या शेतकऱ्यांना तात्काळ आपण आर्थिक मदत करावी ही आमची दुसरी मागणी आहे आणि आप आपल्याला मी दु सांगू इच्छितो पीक विमा ज्या दुष्काळी जे अनु का शा, का जे काही अनुदान रक्कम आहे हे देखील आजपर्यंत शासनाने दिलेली नाही हे देखील ताबुडताब श मी शासनाला विनंती करतो की आपण हे देखील तात्काळ जे जे अनुदान जे आहे हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावे आणि आपली आमची चौथी मागणी आहे आज जर बघितलं संपूर्ण तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची वीज पोडूनही चा, चालू आहे मला मला आपल्या न्यूजच्या माध्यमातून सांगायचं आज शेतकरी हवालदिल हवालदिल झालेला आहे शेतकऱ्यांचं कसल्याही प्रकारचं या ठिकाणी उत्पन्न नाही पण हे जे महावितरणचे जे लोक आहेत हे घरोघरी जाऊन किंवा शेतामधले वीज कनेक्शन तोडतात मी न्यूजच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की बाबानो असं तुम्ही शेतकऱ्यांना असं शेतकऱ्यावर अन्याय करू नका तुम्ही टप्पे टप्पे द्या टप्प्यानं आपलं वीज बिल घ्या पण शेतकऱ्यावर अन्याय करू नका जर शेतकऱ्यावर जर अन्याय केला तर याद राखा ही प्रहार संघटना कोडू साहेबांची संघटना आहे मी कायदा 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 सुव्यवस्था आम्ही हे करायला जाणतो आणि वेळ जर शेतकऱ्यावर जर असे जर येत असेल तर कायदा सुव्यवस्था जे बिघडली तरी देखील चालतं हे असं मी आपल्याला सांगू इच्छितो आज आम्ही या रेणा मध्यम प्रकल्प प्रकल्पामध्ये आम्ही पोलीस डिपार्टमेंटला सोबत घेऊन त्यांना सहकार्य सहकार्य करून आम्ही शांततेमध्ये ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आमच्या मागण्या तात्काळ मान्य व्हाव्यात हो जर आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या आताच आमच्या सहकार्यानं सांगितलं आहे की आम्ही मंत्रालय फोडू पण आम्ही मंत्रालय काय फोडणार नाही ही आमची शाब्दिक आमची भाषा आहे पण मंत्रालयामध्ये घुसून आम्ही वेगळं काहीतरी आंदोलन बच्चूबा उभा करू हे आपल्याला आजच्या प्रक प्रकरणी सांगू इच्छितो आणि आजच्या आंदोलनाला तालुक्यामधून मा माझे संपूर्ण कार्यकर्ते माझ्या माता भगिनी या ठिकाणी आलात त्याबद्दल मी सर्वांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो विशेष करून मी या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटच्या या ठिकाणी आभार करतो त्यांनी आम्हाला या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंट असेल आपलं रेणापूर तहसील कार्यालय असेल या सर्व

Vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor, Central Provincial School and Junior College. 38, Vedahari Outer Ring Road, Post Besar, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number 7276066999. And seven two seven six zero five five nine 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 Central Provincial School and Junior College Central Provincial School and Junior College Shiksha Paye Ab Sanskar ke Day boarding and Residential School Facilities Library Laboratories Computer Room Digital Classrooms Music Vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College. 38 Vedahari Outer Ring Road, Post Besar, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number 7276066999 and 7276055999. Central Provincial School and Junior College.